लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हार पेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची धडक कारवाई. कोरेगाव तालुका कराड गावच्या यात्रेमध्ये हातात पिस्तूल घेऊन वावरणाऱ्या युवकाकडून एक काडतुसासह पिस्तूल हस्तगत केले. श्री समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती अचल दलाल अप्पर पोलीस अधीक्षक यांनी लोकसभा निवडणूक प्रक्रिया दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आचारसंहिता कालावधीत बेकायदेशीर शस्त्रे व अग्निशस्त्रे बाळगणारे इसमांवर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना दिलेल्या होत्या व त्यानुसार पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील अधिपत्याखालील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे पथक तयार केले होते. मौजे कोरेगाव तालुका कराड येथे गावचे वार्षिक यात्रेमध्ये जमलेल्या गर्दीमध्ये एक युवक हातात पिस्तूल घेऊन वावरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अरुण देवकर यांना खास बातमीदारातर्फे प्राप्त झाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुधीर पाटील व त्यांच्या अधिपत्याखाली असलेल्या पथकास पोलीस निरीक्षक श्री अरुण देवकर यांनी सूचना देऊन मौजे कोरेगाव तालुका कराड या गावच्या परिसरात पेट्रोलिंग करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील व त्यांच्या अधिपत्याखाली असलेल्या पथकाने कार्वे तसेच कोरेगाव तालुका कराड परिसरात पेट्रोलिंग करत असताना मिळालेली बातमी मधील वर्णनाप्रमाणे एक युवक कोरेगाव तालुका कराड बाजूकडून येणाऱ्या रस्त्याने पायी चालत येत असताना दिसला. त्याचा वाजवी संशय आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात सत्तर हजार किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस किंमत रुपये दोनशे असे एकूण सत्तर हजार दोनशेचा मुद्देमाल त्याच्या ताब्यात मिळून आल्याने त्या युवकाविरुद्ध कराड तालुका पोलीस ठाणे गुन्हे नंबर तीनशे एकोणपन्नास दोन हजार चोवीस शस्त्रबंदी अधिनियम सुधारित दोन हजार एकोणीसचे कलम तीन सात पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून ते आजपर्यंत सत्याऐंशी देशी बनावटीची पिस्तूल, तीन बारा बोर बंदूक, एक रायफल, एकशे सत्त्याण्णव जिवंत काडतुसे व तीनशे पंच्याऐंशी रिकाम्या पुंगळ्या व एक रिकामे मॅगझिन असे जप्त करण्यात आलेले आहेत. सदर कारवाईमध्ये श्री समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती अचल दलाल अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पृथ्वीराज ताटे, रोहित फारणे, पोलीस निरीक्षक विश्वास शिंगाडे, तानाजी माने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर बनकर, पोलीस हवालदार विजय कांबळे, संजय शिर्के, आतिश गाडगे, सचिन साळुंके, साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, सनी आवटे, मुनीर मुल्ला, अमित झेंडे, अजय जाधव, राजू कांबळे, धीरज महाडिक, मोहसिन मोमीन, अमृत करपे, दलजीतसिंह जगदाळे, विजय निकम तसेच कराड तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक अभिजित चौधरी, पोलीस अंमलदार योगेश गायकवाड, सज्जन जगताप, धनंजय कोळी यांनी सहभाग घेतला. अशा प्रकारे लोकसभा निवडणूक आचारसंहिता कालावधीत केलेल्या उत्कृष्ट कारवाईबाबत सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे श्री समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा श्रीमती अचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा व श्री अतुल सबनीस, पोलीस उप अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले. S K crime news, Santosh Kadam, Karad.